महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित संगमेश्वर मालेगाव यांची 28वी सर्वसाधारण सभा शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजे दरम्यान हॉटेल रामराज येथे चेअरमन श्री दिलीप काशीनाथ अभोणकर यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
आज मला सांगताना अत्यंत आनंद होत आहे की आपल्या संस्थेची 28वी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. संस्थेच्या प्रगतीत फार मोलाचा वाटा असणाऱ्या सभासदांचे संचालक मंडळातर्फे मी संस्थेची मॅनेजर सौ सुनेत्रा सागर महाजन आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सहकार चळवळीत उच्च शिखर गाठताना संस्थेचे संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग व अल्पबचत प्रतिनिधी यांच्या सहाय्याने असंख्य अडथळ्यांना दूर करून सहकार चळवळीत आपली संस्था मानाच्या स्थानावर उभी आहे. संस्थेने सभासदांच्या विश्वासाने व आशीर्वादाने विना अडथळा 28 वर्ष पूर्ण केले आहेत आणि यापुढेही संस्था आपल्या सर्वांच्या हितासाठी सदैव सेवेत राहील असे मी आश्वासन देते. आता आपण सभेस सुरुवात करू. सर्वप्रथम दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजन.
व्यक्ती तसेच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या ज्या थोर व्यक्ती पंचतत्वांत विलीन झाल्या आहेत, त्या सर्व ज्ञात अज्ञात व्यक्तींना पवित्र स्मृतीने आपण श्रद्धांजली 2 मिनिट उभं राहून अर्पण करू.
संस्थेचे सेक्रेटरी निंबा मोरे यांनी मागील 27व्या सर्वसाधारण सभेचा इतिवृत्त वाचून दाखवले. त्यानंतर सेक्रेटरी निंबा मोरे यांनी आपल्या भाषणात आपण प्रत्यक्ष सभेस हजर राहिल्याबद्दल सर्व सभासदांचे मनःपूर्वक आभार व संचालक मंडळाच्या वतीने सर्वांचे स्वागत करतो. सभासद बंधू भगिनी, आपल्या संस्थेची समृद्धीकडे चाललेली वाटचाल पाहून आनंद वाटतो. आपल्या संस्थेला 28 वर्ष पूर्ण झाले आहेत. संस्थेचे खेळते भांडवल जवळपास 10 कोटी झाले आहे. तसेच संस्थेचे भागभांडवल 65 लाख पर्यंत पोहोचले आहे. संस्थेच्या सभासदांना विविध योजना सुरू केलेल्या आहेत, त्यांचा सभासदांनी लाभ घ्यावा असे यावेळी निंबा मोरे यांनी सांगितले. संस्थेचे चेअरमन व सभेचे अध्यक्षांनी सभासदांच्या प्रश्नांना योग्य उत्तरे देऊन शंका निरसन केले. उपस्थित सभासदांना सहकार व सहकार कायदा बाबत मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेच्या वतीने ज्येष्ठ सभासदांचा सत्कार करण्यात आला.
भाऊ, इकडे बघा. हा काका इकडे.
संस्थेच्या प्रगतीत त्यांचा मोलाचा वाटा आहे अशा अल्पबचत प्रतिनिधींना प्रोत्साहन व बक्षीस व त्यांचा सर्वांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यामध्ये अल्पबचत प्रतिनिधी सौ नलिनी अभोणकर, श्री गणेश वारुळे, मनोज बाविस्कर यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले. संस्थेचे चेअरमन श्री दिलीप काशीनाथ अभोणकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले की, पतसंस्थेच्या 28व्या वार्षिक सभेत उपस्थित सभासदांचे संचालकांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. सभासदांचे हित व सर्वांगीण विकास हेच ध्येय धरून संस्था उन्नतीकडे वाटचाल करीत आहे. संस्थेचे भाग भांडवल 65,76,500 इतके आहे. अहवाल वर्षात संस्थेस ढोबळ नफा रुपये 73,76,630 असून निव्वळ नफा रुपये 56,00,393 इतका नफा झालेला आहे. तरी आपण सर्वांनी जे आपल्या संस्थेला मोलाचे सहकार्य केले आहे ते असेच पुढेही राहील असे सर्व सभासदांकडून अपेक्षा ठेवतो.
मी सर्वप्रथम आपण आपल्या 28व्या वार्षिक सर्वसाधारण सभेस उपस्थित असलेल्या सभासदांचे मी सर्व संचालकांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. आपण आपल्या संस्थेच्या सभेत आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित राहिल्याचा आम्हास आनंद होत आहे. मला आपणास सांगताना आनंद होतो की आपल्या पतसंस्थेने सभासदांसाठी उपलब्ध केलेल्या योजनेमध्ये सोने तारण कर्ज, सभासद कर्ज, वाहन तारण कर्ज, कॅश क्रेडिट तसेच ठेवीसाठी बचत खाते, सावित्रीबाई फुले आवर्ती ठेव योजना सुरू केलेली आहे. सोने तारण कर्जावरील व्याजदर 9% आहे. तसेच संस्थेने चांगल्या अल्पबचत खातेदारांसाठी त्वरित 50,000 रुपयेपर्यंतचे कर्ज विना तारणे सुरू केलेले आहे. तरी सर्व सभासदांनी याचा फायदा घ्यावा ही सर्व संचालक मंडळाकडून विनंती. सभासदांनी क्रियाशील व अक्रियाशील सभासदाच्या नियमांचे पालन करून संस्थेचे जास्तीत जास्त क्रियाशील. मला सांगताना आनंद होतो की संस्था 27 वर्ष सभासद हितासाठी निरंतर कार्यरत आहे. सभासदांचे हित व सर्वांगीण विकास हे ध्येय धरून संस्था उन्नतीकडे वाटचाल करीत आहे. संस्थेचे भाग भांडवल 65,76,500 इतके आहे. गुंतवणूक 2,93,12,611 इतके आहे. अहवाल वर्षात संस्थेत ढोबळ नफा 73,76,630.72 असून निव्वळ नफा 56 झालेला आहे. तरी आपण सर्वांनी जे आपल्या पतसंस्थेत मोलाचे सहकार्य केले आहे ते असेच पुढेही राहील अशी चर्चा सर्व सभासदांकडून अपेक्षा ठेवतो. संस्थेतील संगणकीय कामकाज व तात्काळ सेवा यामुळे ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद संस्थेत मिळत आहे. त्यामुळे आपली संस्था सहकार चळवळीतील एक आदर्श संस्था ठरत आहे. सर्व उपस्थित सभासदांनी सभा शांततेत व खेळीमेळीच्या वातावरणात सभा पार पाडण्यात सहकार्य केले त्याबद्दल संस्थेच्या सर्व संचालकांच्या वतीने मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो व सभा संपन्न झाली असे जाहीर करतो. एवढे बोलून मी उपस्थित सभासदांचे आभार मानतो. सर्वांनी जेवणाचा आनंद घ्यावा.
यावेळी पतसंस्थेचे chairman Shri Dilip Kashinath Abhonkar, vice chairman Shri Hiralal Gangaram Wagh, secretary Shri Nimba Sampat More, संचालक श्री नथू धनाजी वाघ, श्री सय्यद इकबाल सय्यद इब्राहिम, श्री कैलास रतन मोरे, श्री दिनेश संतोष सोनग्रा, श्री किरण हुकुमचंद साकला, श्री सुभाष गोविंद भावसार, संचालिका सौ वर्षा भगवान जाधव, सौ कल्पना किरण महाजन उपस्थित होते. महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्थेच्या मॅनेजर सौ सुनेत्रा सागर महाजन, अकाउंटंट सौ गीतांजली गवळी, लिपिक रवींद्र नारायण अहिरे, भागवत यमाजी गवळी तसेच सर्व अल्पबचत प्रतिनिधी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ सुनेत्रा महाजन यांनी केले.
बाथरूम सिंगर आहे, पण आज आपण जो मान मला गाण्या म्हणण्याचा दिला त्यासाठी मी आपले खूप आभारी आहे. दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई. दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई. काहे बनाए तूने माटी के पुतले, धरती ये प्यारी प्यारी मुखड़े ये उजले, काहे बनाया तूने दुनिया का खेला, काहे बनाया तूने दुनिया का खेला, जिसमें लगाया जवानी का मेला. गुपचुप तमाशा देखे वाह रे तेरी खुदाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई. तू भी तो तड़पा होगा मन को बना कर, तूफान ये प्यार का मन में छुपा कर, कोई छवि तो होगी आंखों में तेरी, कोई छवि तो होगी आंखों में तेरी, आंसू भी छलके होंगे पलकों से तेरी. बोल क्या सूझी तुझको काहे को प्रीत बनाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई. प्रीत बना के तूने जीना सिखाया, हंसना सिखाया, रोना सिखाया, जीवन के पथ पर मीत मिलाए, जीवन के पथ पर मीत मिलाए, मीत मिला के तूने सपने जगाए, सपने जगा के तूने काहे को दे दी जुदाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई. धन्यवाद.